नमस्कार, स्वागत आहे तुमचे आमच्या चॅनेलमध्ये. आवाज महामुंबईचा, शोध बातमीचा, कौल मनाचा. चला तर मग आमचे चॅनेल शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. आवाज महामुंबईचा चॅनेलचा impact. उरणमधील द्रोणागिरी रेल्वे स्थानकावरील शेडच्या पत्र्याची केली डागडुजी. बारा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी सुरू झालेली उरण नेरूळ बेलापूर रेल्वे सेवा अनेक समस्यांचे माहेरघर बनत आहे. मर्यादित रेल्वे फेऱ्या, रात्री साडेनऊ नंतर येणाऱ्या प्रवाशांची गैरसोय, कधीकधी नादुरुस्त रेल्वे आणि अशातच भर पावसाळ्यात वादळ वाऱ्यात रेल्वे स्थानकावरील शेडचा पत्रा वाऱ्यासह हलत असल्याने तो कधीही एखाद्या प्रवाशासाठी जीवघेणा ठरत असतानाच आवाज महामुंबईचा चॅनेलने या घटनेची सोमवार दिनांक तेवीस जून रोजी या चॅनेलला बातमी दिली होती. ही बातमी सर्वत्र व्हायरल झाल्याने रेल्वे प्रशासनाला जाग आली व या घटनेचे गांभीर्य लक्षात घेऊन रेल्वे प्रशासनाने स्थानकावरील शेडचा पत्रा दुरुस्त करण्याचे काम हाती घेतले आहे. त्याचबरोबर द्रोणागिरी नोडमधील एक जागरूक प्रवासी स्वाती कामत यांनी आवाज महामुंबईचा चॅनेलला या गोष्टीची कल्पना दिली होती व स्वतः चॅनेलद्वारे रेल्वे प्रशासनाला स्थानकावरील शेडच्या पत्र्याची डागडुजी होण्यासाठी विनंती केली होती. त्याचप्रमाणे त्यांचे यजमान दत्तात्रय कामत हे देखील रेल्वे प्रशासनातील मोटरमन यांना या संबंधात भेटून या गोष्टीची त्यांनी कल्पना दिली होती. आवाज महामुंबईचा चॅनेल व स्वाती कामत यांच्या जागरूकतेमुळे या गोष्टीची दखल घेतल्याने रेल्वे प्रवासी रेल्वे प्रशासनाचे धन्यवाद व्यक्त करत आहेत. आवाज महामुंबईचा चॅनेलसाठी तृप्ती भोईर, द्रोणागिरी, उरण.
नमस्कार, मी स्वाती दत्तात्रय कामत, द्रोणागिरीतली रहिवासी आहे. तेवीस जून रोजी मी एक कंप्लेंट नोंदवली होती की द्रोणागिरी स्टेशनचा छप्परचा पत्रा खूप हलत आहे आणि त्याच्याने रहिवासींना आणि प्रवासींना पण दुखापत होऊ शकते. ती कंप्लेंट मी आवाज महामुंबई वृत्तपत्रात दिली होती, त्याची नोंद घेण्यात आली आहे. तर काम पण चालू आहे, तुम्ही बघू शकता. त्यांनी खूप मेहनत घेतली आहे न्यूजपेपरवाल्यांनी आणि रेल्वे प्रशासनाने पण चांगली दखल घेतलेली आहे. त्यासाठी मी खूप त्यांचे आभारी आहे. Thank you sir, madam.